नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पोलीस भरती पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये तब्बल 9700 होमगार्ड भरती होणार आहे. तर होमगार्डसाठी नोंदणी ऑलरेडी सुरू आहे. 25 जुलैपासून ही नोंदणी सुरू झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नोंदणीची जी अंतिम तारीख आहे ती वेगवेगळी असणार आहे. तर आपण कशा प्रकारे ही नोंदणी करायची यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. परंतु ही चर्चा पुढे नेण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर एक काम करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती याल आणि इथं आल्यानंतर इथे बघा ही वेबसाईट दिली, या वेबसाईटवरती आपल्याला या लिंकवरती आपल्याला क्लिक करता येईल किंवा येथे रजिस्ट्रेशन करावर क्लिक केलं की डायरेक्ट तुमच्यासमोर तो फॉर्म येईल. परंतु त्या फॉर्म येण्याच्या अगोदर आपण आपल्या जिल्ह्याची माहिती, इन्फॉर्मेशन नीट बघून घेऊयात. तर बघा इथे क्लिक करू आपण सुरुवातीला. इथे क्लिक केल्यानंतर आपण वेबसाईटवरती येऊ आणि वेबसाईटवरती आल्यानंतर बघा होमगार्ड डाटा मॅनेजमेंटवर सिस्टीमवर आपण क्लिक करू. इथे क्लिक केल्यावरती बघा आपल्यासमोर ही वेबसाईट येईल. इथं आल्यानंतर इथून बघा इथे क्लिक केलं ना HGS enrolment आणि इथं खाली ऑनलाईन फॉर्मवर क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट फॉर्म भरू शकता. पण तो फॉर्म भरण्याच्या अगोदर इथे आपण क्लिक करून आपल्या जिल्ह्याविषयी इन्फॉर्मेशन बघूयात. बघा महाराष्ट्र राज्य होमगार्ड नोंदणी 2024 या जाहिरातीवर क्लिक केलं की तुमचा जिल्हा कुठला बाबा, समजा माझा जिल्हा जर रायगड असेल, कुठला असेल, समजा जो काही जिल्हा आहे तो सिलेक्ट करा इथं आणि त्या जिल्ह्याची जाहिरात बघा. ओके, प्रत्येक जिल्ह्यासाठी जाहिरातीमध्ये काही थोडेफार बदल आहेत ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. बघा ही जाहिरात आहे, या जाहिरातीनुसार तुम्ही बघू शकता. ही जाहिरात वाचून घ्या अगोदर आणि नंतर मग तुम्ही फॉर्म भरा. ओके, असं माझं मत आहे. बघा ही जाहिरात वाचल्यानंतर मग तुम्ही काय करा, इथे तुम्ही याल, परत मागे याल होम पेजवरती आणि होम पेजवरती मागे आल्यानंतर इथं बघा ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्मवरती क्लिक करा. ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्मवरती जर आपण क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर बघा इथं खाली ही सगळी माहिती भरायची. इथं तुमचं पहिली गोष्ट, इथं तुमचं पहिलं नाव, आडनाव लिहायचं, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव इंग्लिशमध्ये फक्त. नंतर आधार कार्ड नंबर आहे, तुमचा परमनंट ॲड्रेस जो काय आहे तो या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर इथं ईमेल ID जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुमची बर्थडे डेट इथं लिहायची आहे, तुमची हाईट आहे, जेंडर आहे, एज्युकेशन आहे, प्रोफेशन आहे, मोबाईल नंबर आहे, या सगळ्या गोष्टी भरायच्यात आणि सेव्ह करायचं आहे. आणि सेव्ह केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन येईल आधार कार्ड नंबर आणि I think एक छोटीशी गोष्ट येते आधार कार्ड नंबर आणि आणखी काय येईल बघा. हां, तर आधार कार्ड नंबर आणि बर्थडे डेट टाकायला येईल तुम्हाला तिथे सेव्हवर क्लिक केल्यावर. आणि त्याच्यानंतर सबमिटवर ज्यावेळेस आपण क्लिक करू, सबमिटवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल, सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जो काही फॉर्म भरला आहे त्याची तुम्हाला प्रिंट घेता येईल. ठीक आहे, मग अशा प्रकारे ही प्रिंट घेतल्यानंतर ती प्रिंट तुमच्याजवळ ठेवा, पुढील प्रक्रियेसाठी तुम्हाला उपयोगी पडेल. मग अशा प्रकारे आपण ही नोंदणी करू शकतो किंवा डायरेक्ट जास्त झंझट न घेता या वेबसाईटवरती इथं तुम्ही येथे रजिस्ट्रेशनवर क्लिक करा की डायरेक्ट तुमच्यासमोर हा एनरॉल फॉर्म एनरोलमेंट फॉर्म जो येईल येथे रजिस्ट्रेशन क्लिक करावर केल्यावरती. ठीक आहे, तर तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आत्ताच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन या लिंकवर क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. ओके, इथे प्रोसेस इथं खालीसुद्धा तुम्हाला दिसेल या वेबसाईटवरती, इथं खालीसुद्धा प्रोसेस मी या ठिकाणी दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सारखी सारखी व्हिडिओ बघायला नाही मिळणार लागणार. इथे या प्रोसेसवरती नुसार तुम्ही जाऊ शकताय. धन्यवाद सर्वांना, बाय.